चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
उमळवाडच्या उपसरपंचपदी सौ अनिता कांबळे यांची बिनविरोध निवड. उमळवाड ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी राजश्री बहुजन विकास आघाडीच्या सौ अनिता सुरेश कांबळे यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीच्या अध्यक्षस्थानी सरपंच तथा निवडणूक निर्णय अधिकारी सौ छाया कर्वे होत्या. दीपाली तिवडे यांनी गटांतर्गत ठरलेल्या रोटेशन पद्धतीनुसार आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होते. आज निवडीदरम्यान अनिता कांबळे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. प्रोसिडिंग वाचन ग्रामपंचायत अधिकारी बी एल जाधव यांनी केले. निवडीनंतर ग्रामपंचायतीच्या वतीने सौ अनिता कांबळे यांचा व मावळत्या उपसरपंच सौ दीपाली तिवडे यांचा सत्कार करण्यात आला. नूतन सरपंच अनिता कांबळे म्हणाल्या, गटनेते विद्याधर कर्वे, त्याचबरोबर भिकू कांबळे यांच्या मार्गदर्शनामुळे आणि ग्रामपंचायतीतील सर्व सहकारी तसेच समस्त बौद्ध समाज यांच्या सहकार्यामुळे माझी निवड झाली आहे. गावच्या विकासासाठी मी कटिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी गटनेते विद्याधर कर्वे, तंटामुक्त अध्यक्ष राजेंद्र चौगले, भिकू कांबळे, रामा कोळी, ग्रामपंचायत सदस्य अलका कामांना, सुहास तिवडे, अमोल मिसाळ, सीमा ठोंबरे, सुहास पाटील, अनिल दनाने, मनोज चौगले, सुप्रिया कांबळे, बापू कांबळे, भक्ती गोटखिंडे, पूनम कोळी आदींसह संजय कांबळे, सुकुमार कांबळे, लहू कांबळे, दीपक कांबळे, तुषार करपटे, पत्रकार दीपक कांबळे, ग्रामस्थ व समाज बांधव उपस्थित होते. निवडीनंतर समर्थकांनी हलगीच्या कडकडाटात व फटाक्याची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.